गावरान पद्धतीचं मटन.
अशा पद्धतीचं मटन बनवायचं असेल तर तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा.
अशा प्रकारे सर्व मटन तेलामध्ये टाकून घेऊया. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मटणाला पण कसा एकदम कलर येईल तेलामध्ये मसाले फ्राय केल्यानंतर. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक Matton recipe दाखवणार आहे सुक्यामध्ये ग्रेव्ही टाईप गावरान पद्धतीमध्ये. मंडळी, मी आज अर्धा किलो मटन आणलेला आहे. बघू शकता तुम्ही, कटिंग पण करून आणलेला आहे त्याच्याकडूनच. आणि आज आम्ही मटन सुक्का करणार आहोत ग्रेव्हीमध्ये. मस्तपैकी ही चरबी आहे, ही बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मटन सुक्का बनवण्यासाठी लसूणमध्ये आम्ही फोडणी देणार आहोत. कांदा घेतलेला आहे, 2 कांदे आहेत, आणि इकडं धना पावडर, मालवणी मसाला आहे, इकडं हळद आहे आणि हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये आम्ही मटन ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे तुम्हाला. पातेला गरम झालेला आहे, भांडा गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. 2.5 पल्या. मटणाला तेल जास्त लागतो म्हणून तेल जास्त वापर करा. 2.5 पल्या तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा आणि लसूण ॲड करायचे आहे. अशा प्रकारे लसूण पण चांगली फ्राय करून घ्यायची आहे, ब्राऊन करून घ्यायची आहे. त्याचा कच्चा पण फ्राय करून घ्यायचा आहे. आता ॲड करायचा आहे कांदा. कांदा ॲड करूया आपण. अशा प्रकारे कांदा पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत. आता ॲड करायचे अद्रक पेस्ट, तरी पण 1 चमच्यापर्यंत अद्रक पेस्ट ॲड करायचे. पेस्ट पण चांगली फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. अशा प्रकारे कांदा, लसूण आणि पेस्ट, अद्रक पेस्ट फ्राय झालेली आहे. त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद पाव चमचा ॲड करायचा आहे.
जिरा पावडर, धना पावडर ॲड करायची आहे. 2.5 चमचे मालवणी मसाला ॲड करायचा आहे अशा प्रकारे. आणि मसाले पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तेलामध्ये चांगले मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कलर येईल चांगला मटणाला आपल्या. आता मटण ॲड करायचं आहे, चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व मटण तेलामध्ये टाकून घेऊया, चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मटणाला पण कसा एकदम कलर येईल तेलामध्ये मसाले फ्राय केल्यानंतर. मटण पण आपला फ्राय होत आहे, त्यामध्ये थोडासा पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही करायचं आहे, थोडासाच करायचा आहे अशा प्रकारे. आणि मग त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे मटणावरती. बघू शकता किती मस्त कलर आलाय. झाकण आपल्याला अर्धा तास तरी ठेवायचं आहे, त्यावरती पाणी टाकायचं आहे. अधूनमधून हलवून घ्यायचं आहे मटणाला, तशी जेणेकरून खाली लागावं नाही. मटण एकदा आपण हलवून घेऊया. हे बघा मस्त झाकण तर त्यावरून काढलेलं आहे, काय मटणाला कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही मस्त पैकी. कमीत कमी अर्धा तास तरी मटणाला शिजून घ्यायचा आहे. कुकरमध्ये नाही शिजवायचं आहे, पातेल्यामध्ये शिजवायचं आहे. कुकरमध्ये त्याची चव निघून जाते सिटीबरोबर. मंडळी बघा, बघू शकता तुम्ही आपल्या मटणाला काय कलर आलेला आहे, तरी पण आलेली आहे मटणाला. अशा प्रकारे त्यामध्ये वाटण ॲड करायचं आहे. हे बघा घरगुती वाटण आहे, तो ॲड करायचं आहे. मंडळी आपलं वाटण लावून झालेलं आहे. कमीत कमी आता 10 मिनिटं तरी मटण शिजवायचं आहे. आणि तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढा रस्सा तुम्ही पाणी टाकू शकता, वाढू शकता तुम्ही पाणी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे 1 चमचाच मीठ टाकलेला आहे, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकता. आणि एकदा हलवून घ्यायचं आहे. पुन्हा 10 मिनिटं आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे.
अशा प्रकारे मंडळी आपला मटन आहे ना झालेला आहे तयार. तुम्ही बघू शकता कमीत कमी आम्ही पाऊण तास शिजवलेला आहे. किती मस्त कलर आलेला आहे, काय तरी आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त. 5 मिनिटांनंतर आपण गॅस करूया बंद. हे बघू शकता आपली मालवणी मटन थाली रेडी होते. इथं कांदा आहे, इथे लिंबू आहे, तिकडे भाकरी आहेत. आपला मटन येतोय, हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता आपलं मटन आहे. आता आपलं येतंय भात, बघू शकता अशा प्रकारे. किती मस्त रेसिपी झालेली आहे तयार. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा रेसिपी कशी आली.